कुर्ला पश्चिमेकडील सोमवारी रात्री झालेल्या अपघातामुळे संपूर्ण मुंबई हादरली आहे. कुर्ल्यात भरधाव वेगानं आलेल्या बेस्टच्या इलेक्ट्रिक बसनं अनेक वाहनांना धडक देत नागरिकांना चिरडलंय. या अपघातात आतापर्यंत 6 जणांचा मृत्यू झालाय, तर 49 पेक्षा जास्त नागरिक जखमी आहेत. सध्या जखमी लोकांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, परंतु अनेक जण गंभीर जखमी असल्यानं मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. या दुर्घटनेनंतर अनेक व्हिडिओही समोर आलेत. या व्हिडिओत या अपघाताचा थरकाप पाहायला मिळतोय. नेमकं काय घडलं? सोमवारी रात्री 9:50च्या सुमारास कुर्ला पश्चिमेकडील अंजुम ए इस्लाम शाळेजवळील SG Barve रोडवर एक बस सुसाट वेगाने आली. भरधाव वेगानं येणारी अनियंत्रित बस गर्दीत घुसली आणि ते पाहून लोकांमध्ये एकच गोंधळ उडाला. यावेळी अनियंत्रित झालेल्या बसनं 30-40 गाड्यांना जोरदार धडक दिली. रिक्षा, दुचाकी तसंच रस्त्यावरील अनेक नागरिकांना या बसनं चिरडलं. त्यामुळे काही नागरिक जखमी झालेत, तर काहींना यात जीव गमवावा लागलाय. या दुर्घटनेनंतर संतप्त जमावानं बसचा ड्रायव्हर संजय मोरे याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलंय. नागरिकांच्या मते संजय मोरे हा बसचा ड्रायव्हर मद्यधुंद अवस्थेत बस चालवत होता. संजय मोरे याला पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. या अपघातात गस्तीवर असलेले 4 पोलीस आणि MSF जवानही जखमी झाले आहेत. आता सध्या या घटनेची चौकशी सुरू आहे. परंतु पोलिसांनी जी माहिती दिलेली आहे त्यानुसार हा चालक मद्यधुंद अवस्थेत नव्हता, तर याला इतकं मोठं वाहन चालवण्याचा कोणताही अनुभव नव्हता आणि त्यामुळे हा अपघात घडला असल्याची माहिती, धक्कादायक माहिती पोलिसांच्या चौकशी दरम्यान समोर आली आहे. नेमकं पोलीस काय म्हणाले ते पाहूया.
सर, काय सांगाल तुम्ही? आता रुग्णांची माहिती घेतली, आतनं जाऊन आले, किती लोक रुग्ण जखमी आहेत, किती लोक सिरियस आहेत?
आजची घटनामध्ये 25पेक्षा जास्त जो लोक आहे ते इंजर्ड आहे. सर्व इंजर्ड लोकांचा या हॉस्पिटलमध्ये आणि आणखी सायन हॉस्पिटलमध्ये इथे उपचार चालू आहे. त्यांच्या व्यतिरिक्त त्यामध्ये 4 लोकांची जो अनफॉर्च्युनेटली डेथ झालेली आहे आणि पोलीस आणि जो आमचे हेल्थ विभागचे डिपार्टमेंटचे डॉक्टर्स आणि आणखी जो स्टाफ आहे ते जो इंजर्ड आहे त्यांची ट्रीटमेंटचा उपचार वगैरे करत आहे.
सर, काय लोक जखमी त्यांना दुसरं रुग्ण दाखल करण्यात येते का?
हां, सॉरी,
सिरियस असलेले काही सिरियस रुग्ण त्यांना इथून
ते इकडे गरजेप्रमाणे डॉक्टर त्यांना रेफर करतात, पण इकडे पण बरेच ट्रीटमेंटची त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे.
सर, आता स्थानिक
किती जण आता रुग्ण आहेत?
ते जसे मी सांगितलं, जवळजवळ 25 लोक जो आहे त्यामध्ये जखमी आहे, त्यांचं ट्रीटमेंट चालू आहे.
सर, हिंदी.
तर याच्यामध्ये महिला किती आहेत डेथमध्ये आणि पुरुष किती, काय माहिती काय?
त्यामध्ये जसे मी सांगितले, अनफॉर्च्युनेटली 4 लोकांची आतापर्यंत डेथ झालेली आहे. त्यामध्ये 3 महिला आहे आणि 1 पुरुष आहे.